हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत कलगाव येथे वृक्षारोपण. आज दिनांक सप्टेंबर अकरा रोजी दिग्रस तालुक्यातील कलगाव येथे महाराष्ट्र शासनाच्या महसूल प्रशासन विभागकडून हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या सामाजिक वनीकरण उपक्रम अंतर्गत संपूर्ण दिग्रस तालुक्यातील सर्व महसुली मंडळामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सदर वृक्षारोपण उपक्रमाअंतर्गत कलगाव महसूल मंडळातही वृक्षारोपण करण्यात आले. निसर्गाचा समतोल संतुलित राखण्यासाठी प्रत्येक मानवाने एकतरी वृक्ष लावून त्याचे जतन व संवर्धन करणे काळाची गरज आहे. त्यामुळे आपल्या शासन संस्थेकडून चांगली उपक्रमे राबविली जातात, जेणेकरून समाजात वृक्षारोपण करण्याची आवड निर्माण होऊन समाज सुखी व समृद्ध होईल. शिसम, सीताफळ, कडुनिंब यासारखी उपयुक्त व घनदाट छाया देणारी वृक्ष रोपे रस्त्याच्या दुतर्फा लावण्यात आली. एका मंडळाला दोनशे वृक्ष रोपे याप्रमाणे संपूर्ण तालुक्यात एक हजार वृक्षाची रोपे यांचे वृक्षारोपण करण्यात आले. कलगाव परिमंडळ अधिकारी श्री सोनोने सर यांच्या मार्गदर्शनाखाली कलगावचे तलाठी श्री चौधरी सर यांनी गावकामगार कोतवाल श्री हरी जाधवजी यांना मदतीला घेऊन सदर वृक्षारोपण उपक्रम राबविला. याप्रसंगी गावचे पोलीस पाटील श्री सुनील राऊत, ग्रामपंचायत सदस्य श्री अख्तर भाऊ कुरेशी, आष्टा गावचे नागरिक श्री जाधवजी सह गावची बरीच मंडळी सदर कार्यक्रमास हजर होती. कार्यक्रमाच्या शेवटी महसूल मंडळ अधिकारी श्री सोनोने सर यांनी गावचे कोतवाल यांना सदर कलमांची निगा व रक्षण करण्यासंबंधी आवश्यक सूचना करून वृक्षांची काळजी घेण्यासाठी सांगितले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.